आपण रोजच्या आयुष्यात बॅटरी आणि कितीतरी इलेक्ट्रॉनिक उपकरणं वापरतो, नाही का? पण कधी विचार केलाय की या सगळ्यामध्ये एक अदृश्य शक्ती काम करत असते? ही शक्ती म्हणजे Electrode Potential. आज आपण ही अदृश्य शक्ती नक्की काय आहे आणि तिचं मोजमाप कसं करतात हेच सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला, थेट मुद्द्यावर येऊया. आपल्याला माहितीये की कोणतीही बॅटरी दोन भागांनी बनलेली असते, पण त्यातल्या फक्त एका भागाची, म्हणजे एका इलेक्ट्रोडची ताकद किंवा पोटेन्शियल कसं मोजायचं? हा प्रश्न जितका साधा वाटतो तितका तो आहे नाही आणि याच कोड्याचं उत्तर आज आपण शोधणार आहोत.
पण त्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्याआधी Electrode Potential ही संकल्पना नेमकी आहे तरी काय हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. हा शब्द ऐकायला थोडा अवघड वाटेल, पण आपण तो एकदम सोपा करून टाकू.
कल्पना करा की एका भांड्यात एक द्रावण आहे आणि त्यात आपण एक धातूची पट्टी बुडवली आहे. तर ज्या क्षणी तो धातू त्या द्रावणाच्या संपर्कात येतो, त्या दोघांच्या पृष्ठभागावर एक प्रकारचा विजेचा तणाव निर्माण होतो. एक पोटेन्शियल फरक तयार होतो. याच अदृश्य शक्तीला किंवा फरकाला Electrode Potential असं म्हणतात. हीच तर प्रत्येक अर्ध्या सेलची मूळ ताकद असते.
आता गंमत बघा, या पोटेन्शियलचे दोन प्रकार पडतात. जेव्हा एखादा इलेक्ट्रोड आपले इलेक्ट्रॉन गमावतो, म्हणजे देतो, तेव्हा त्याला ऑक्सिडेशन म्हणतात आणि त्यातून जे पोटेन्शियल तयार होतं ते झालं ऑक्सिडेशन पोटेन्शियल. याच्या अगदी उलट, जेव्हा एखादा इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉन घेतो तेव्हा त्याला रिडक्शन म्हणतात आणि त्यातून रिडक्शन पोटेन्शियल तयार होतं. हे अगदी एकाच नाण्याच्या दोन बाजूंसारखं आहे.
तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की जेव्हा आपण हे दोन अर्धे अर्धे सेल एकत्र जोडतो, तेव्हा एक पूर्ण सेल म्हणजेच आपली बॅटरी तयार होते आणि त्या पूर्ण सेलची एकूण शक्ती, ज्याला आपण सेल पोटेन्शियल किंवा EMF म्हणतो, ती या दोन्ही पोटेन्शियलच्या बेरजे इतकी असते.
आतापर्यंत सगळं किती सोपं आणि सरळ वाटतंय, नाही का? पण थांबा, इथेच खरी मेख आहे. एक मोठी अडचण आपल्यासमोर उभी राहते. आणि ती अडचण अशी आहे की निसर्गात ऑक्सिडेशन आणि रिडक्शन या क्रिया कधीच एकट्या दुकट्या होत नाहीत. त्या नेहमी जोडीनेच येतात. म्हणजे जर एक जण इलेक्ट्रॉन देत असेल तर त्याचवेळी दुसरा कोणीतरी ते घ्यायला हवा. त्यामुळे आपण फक्त एका अर्ध्या सेलचं पोटेन्शियल वेगळं काढून मोजूच शकत नाही. मग यावर उपाय काय?
याच मोठ्या समस्येवर मात करण्यासाठी शास्त्रज्ञांनी एक भन्नाट आणि खूप हुशारीचा मार्ग शोधून काढलाय आणि त्याचं नाव आहे मानक हायड्रोजन इलेक्ट्रोड किंवा स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड, ज्याला आपण SHE असंही म्हणतो.
हा उपाय समजून घेण्यासाठी आधी संदर्भ इलेक्ट्रोड म्हणजे काय ते पाहूया. संदर्भ इलेक्ट्रोड म्हणजे एक असा मानक बिंदू ज्याची किंमत आपण सगळ्यांनी मिळून ठरवलेली असते. जसं आपण पृथ्वीवरची कोणतीही उंची मोजण्यासाठी समुद्राच्या पातळीला शून्य मानतो, अगदी तसंच हा इलेक्ट्रोड पोटेन्शियल मोजण्यासाठी शून्य मानला जातो.
आता बघा, याची रचना फारच इंटरेस्टिंग आहे. यात एक प्लॅटिनमची पट्टी असते, जी इलेक्ट्रॉनच्या देवाणघेवाणीसाठी एक प्लॅटफॉर्म देते. ही पट्टी ॲसिडच्या द्रावणात बुडवलेली असते आणि त्यातून सतत हायड्रोजन वायूचे बुडबुडे सोडले जातात. हे सगळं एका विशिष्ट दाबाखाली आणि तापमानात केलं जातं.
आणि या सगळ्या रचनेमागचं सगळ्यात मोठं रहस्य किंवा म्हणूया की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे या मानक हायड्रोजन इलेक्ट्रोडचं पोटेन्शियल मानलं जातं 0, बरोबर 0 व्होल्ट.
हे लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे की हे शून्य काही निसर्गात सापडलेलं नाहीये. हे शास्त्रज्ञांनी सगळ्यांच्या सोयीसाठी एकमताने ठरवलेले एक प्रमाण आहे. एक असा संदर्भ बिंदू ज्याच्या तुलनेत आपण बाकी सगळ्यांना मोजणार आहोत.
ठीक आहे, तर आपण हा शून्य बिंदू तयार केला, पण याचा वापर कसा करायचा? चला, आता हेच पाहूया की याच्या मदतीने दुसऱ्या इलेक्ट्रोडचं पोटेन्शियल कसं शोधून काढायचं.
समजा आपल्याला झिंक म्हणजे जस्त या धातूचं पोटेन्शियल मोजायचं आहे. आपण काय करणार? सोपं आहे. आपण झिंकचा अर्धा सेल घेऊ आणि त्याला आपल्या या शून्यवाल्या मानक हायड्रोजन इलेक्ट्रोडशी जोडून टाकू. यामुळे काय होईल? एक पूर्ण गॅल्व्हॅनिक सेल तयार होईल.
आता बघा, गणित किती सोपं झालं. आपल्याला माहिती आहे की संपूर्ण सेलची शक्ती म्हणजे दोन्ही अर्ध्या भागांची बेरीज असते. आपण व्होल्टमीटर लावून पूर्ण सेलची शक्ती मोजली, ती आली समजा -0.76 व्होल्ट. आता ह्यातल्या एका भागाची म्हणजे आपल्या SHची किंमत किती आहे? 0. मग उरलेल्या झिंकची किंमत किती असणार? अर्थात -0.76 व्होल्ट. झालं की काम! किती सहजपणे आपल्याला उत्तर मिळालं.
तर आपण एका इलेक्ट्रोडचं पोटेन्शियल कसं मोजायचं हे तर शिकलो. पण या सगळ्या ज्ञानाचा आपल्याला काय उपयोग? हे फक्त पुस्तकातल्या गोष्टी आहेत का? तर अजिबात नाही. याचं महत्त्व खूप मोठं आहे.
या एका मानक हायड्रोजन इलेक्ट्रोडमुळे आपल्याला एक जागतिक संदर्भ बिंदू मिळाला. यामुळेच आपण वेगवेगळ्या धातूंची ताकद एकमेकांशी तुलून पाहू शकतो आणि एक इलेक्ट्रोकेमिकल सिरीज बनवू शकतो. आपल्या मोबाईलची बॅटरी, गाड्यांना गंजण्यापासून वाचवणारं तंत्रज्ञान किंवा सुंदर दागिन्यांवर दिला जाणारा सोन्याचा मुलामा, या सगळ्या तंत्रज्ञानाचा पाया हेच साधं तत्व आहे.
तर पुढच्या वेळेस जेव्हा हातात मोबाईलची बॅटरी पाहता किंवा रिमोटमध्ये नवीन सेल टाकता, तेव्हा एक क्षणभर विचार नक्की करा. त्या लहानशा डबीत दोन वेगवेगळे इलेक्ट्रोड आहेत. प्रत्येकाची स्वतःची एक ताकद आहे आणि त्यांच्यातल्या फरकामुळेच आपल्याला ही ऊर्जा मिळतेय. किती कमाल आहे ना हे विज्ञान! यावर नक्कीच विचार करण्यासारखं आहे.